Vision Builder and Developer Group, Siddhivinayak Heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून आमराई येथे केटी बंधारा बांधण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळं बंधारा बांधल्यामुळं त्याचा फायदा कर्जतकरांना सुद्धा होणार आहे. कारण असं, बंधारा बांधल्यामुळं तिथं कर्जतकरांना बोटिंग करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळं विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर तुम्ही बंधारामध्ये बोटिंग करू शकता. त्या दृष्टीनं नियोजन सुरू आहे. याच आठवड्यात कामाला सुरुवात केली जाणार आहे. तसंच पाण्यावर चालणारी बोटसुद्धा कर्जतकरांना मिळणार आहे. त्या दृष्टीनं नियोजन सध्या सुरू आहे. त्यामुळं कर्जतकरांचं मनोरंजन करण्याचं काम आमदार थोरवे यांच्याकडून केलं जात आहे. VikasNama, कर्जत.